भूतांशी Contact करण्यामध्ये विज्ञानाची मदत. पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज म्हणजे ज्यामध्ये भूतांना पकडणे, पाहणे, तर यामध्ये आत्म्याशी Contact केला जातो. तर ही काय खरी गोष्ट आहे का? काय वास्तवामध्ये हे शक्य आहे का? काय विज्ञान यामध्ये मदत करू शकते का? एक्सपेडिशन अननोन ही एक अमेरिकन रियालिटी टेलिव्हिजन सिरीज आहे. तर यामध्ये काही गूढ रहस्य जी असतात त्यांच्यावरती इन्व्हेस्टिगेशन केले जाते. तर ही सिरीज जर तुम्ही पाहिली नसेल तर आवर्जून बघा, कारण यामध्ये त्यांनी खूप काही गोष्टींना एक्सप्लोर केलेले आहे. काय खरंच विज्ञानाच्या साधनांनी भूतांशी संपर्क केला जाऊ शकतो का? किंवा सूक्ष्म जगतामधील आत्मे जसे bhut pret हे स्वतःहून कोणाशी संपर्क करू शकतात का? या सर्व प्रश्नांची उत्तरे बापूजींनी आपल्याला दिलेली आहेत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बापूजी म्हणतात की बघा, आजकाल विज्ञानाचे साधन निघालेले आहेत. काही व्हॉइस रेकॉर्डिंग करतात. एका जहाजामधील घटनेचा संदर्भ देताना बापूजी सांगतात की ते जे जहाजामध्ये होते ना, पूर्ण जहाजामध्ये जेव्हा सगळे लोक मरून गेले तेव्हा जहाजामध्ये जेथे एक खोली होती तेथे हे लोक गेले आणि त्या खोलीमध्ये विज्ञानाचे एक साधन ठेवले होते. त्यामध्ये आवाज आला, हेल्प मी, हेल्प मी, म्हणजे मला मदत करा, मला मदत करा. अनंतबाई म्हणतात की हा तर ऑडिओ रेकॉर्ड पण केला गेला होता आणि त्यातच तेथे एक टॉर्च देखील ठेवला होता आणि या टॉर्चला पाहून तो बोलला की तुम्ही येथे उभे राहा, मग आम्हाला कळेल की तुम्ही येथे आहात. बापूजी म्हणतात की तो टॉर्च चालू सुद्धा केला होता, बंद देखील केला होता, असे सर्व त्यांनी केले होते. अनंतबाई विचारतात की बापूजी असे त्यांनी केले, पण आम्ही तुम्हाला विचारत आहोत की काय हे सत्य आहे का? आपल्या बेहदच्या बापूजींनी बरीच वर्षे साधना केलेली आहे, तपस्या केलेली आहे, त्यामुळे त्यांना दिव्यदृष्टी प्राप्त झालेली आहे आणि ते दिव्यदृष्टीने पाहून आपल्याला सत्यज्ञान देत आहेत. बापूजी पुढे म्हणतात की हो, सत्य आहे. सूक्ष्म जगतवाले आत्मे असे प्रूफ देतात ना, त्यांना जर सांगितले की उजेड करा मग ते उजेड करतील, सांगितले की बंद करा मग बंद करतील. ते आहेत हे सिद्ध करण्यासाठी ते असे करतात. आणि त्यांना विचारले तर तेथे खूप वर्षांपासून तो तेथे बांधला गेला होता असे त्याने सांगितले. अनंतबाई विचारतात की तो का बांधला गेला होता? बापूजी म्हणतात की त्या खोलीमध्ये बांधला गेला होता आणि आत्म्यामध्ये शक्ती नाही की तो बाहेर येऊ शकेल, अंतमती सो गती ना. अनंतबाई पुढे विचारतात की काय त्यांना बांधून ठेवले गेले होते का?
बापूजी उत्तर देतात की बांधून ठेवले गेले होते. एका जहाजामध्ये सगळे मरून गेले होते ना, त्यातील एका खोलीमध्ये तो होता. अनंतभाई पुढे प्रश्न विचारतात की मग तो आत्मा कोठे पण जाऊ शकत होता ना? बापूजी म्हणतात की एक महिला खोलीमध्ये नाचत होती आणि गात होती, पण बाहेर निघू शकत नव्हती, कारण तेथे बाहेरच्या जगातील bhut pret खूप होते ना. पूर्ण जहाजामध्ये जेवढे पण मृत झाले, समजा की तीनशे मेले, पाचशे मेले, तर ते जहाजामध्येच बसले होते ना. अनंतभाई विचारतात की म्हणजे ते पाण्याच्या आतमध्ये पण राहू शकतात का? बापूजी याला उत्तर देतात की पाण्याच्या आतमध्ये पण राहू शकतात. आपण एक व्हिडिओ बनवला होता ना, पाण्याच्या आत खालील जग कसे आहे ते, तर त्या व्हिडिओचे नाव आहे टायटन का बुडाले. तो व्हिडिओ तुम्ही जरूर पहा. आमच्या सूक्ष्म जगत कनेक्शन या प्लेलिस्टमध्ये तो व्हिडिओ आहे. सूक्ष्म जगतामधील समुद्रामधील खूप मोठे रहस्य बापूजींनी तेथे उघड केलेले आहे. बापूजी पुढे म्हणतात की सूक्ष्म जगतामधील आत्मे जे आधी असुर होते ना, समुद्रामध्ये जाऊन राहिले ना, पाहिजे ते सूक्ष्म रूप धारण करून आतमध्ये यायचे, तर हे असे होत असायचे. म्हणून तर असे आत्मे हेल्प मी हेल्प मी असे आवाज करत रेकॉर्ड करतात. अनंतभाई विचारतात की तर याचा अर्थ असा की तुम्ही मानता की हे सर्व सत्य आहे आणि यात काही संशय नाही आहे. बापूजी म्हणतात की हो, एकदम सत्य आहे, बिलकुल संशय नाही आहे, कारण तुम्हाला असे खूप पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीवाले मिळतील आणि असे खूप आहेत. मग त्यांनी असे व्हिडिओ पण बनवले, मग तसे कॅमेरे पण शोधले ना, बनवले. ते म्हणतात ना की असा कॅमेरा बनवला ज्यामुळे सूक्ष्ममधील गतिविधीला थोडेसे रेकॉर्ड केले जाऊ शकते. अनंतभाई पुढे म्हणतात की मी येथे सर्वांना सांगू इच्छित आहे की एक्सपेडिशन अननोनची सेरीज डिस्कवरी प्लसवर उपलब्ध आहे, ती तुम्ही जरूर पहा. त्यामध्ये आपल्याला समजेल की विज्ञानाच्या साधनाने कसे या सर्व गोष्टींना शोधले. हे पाहून तुम्हाला मजा येईल. बापूजी म्हणतात की किती पण असो, कोणी पण असो, आत्मा ज्याला विज्ञानाच्या या साधनांचा थोडासा आवाज आला की मग असे सूक्ष्म जगतामधील आत्मे येऊन तेथे पुकारतात, मदत मागतात, तेथे बोलवतात. अनंतभाई विचारतात की बापूजी, मी आधी पण एका व्हिडिओमध्ये विचारले होते, तुम्ही उत्तर पण दिले होते, पण या व्हिडिओमध्ये विशेष करून पुन्हा विचारतो की तुम्ही bhut pret हे पाहिलेले आहेत का? बापूजींनी जुन्या व्हिडिओजमध्ये खूप साऱ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण आज पुन्हा विचारत आहे. बापूजी म्हणतात की हो, मी खूप पाहिलेले आहेत गावांमध्ये, जुन्या व्हिडिओजमध्ये पहा. माझा ज्या गावामध्ये जन्म झालेला होता, माझ्या आईमध्ये जोगिनी माता येत असे. जोगिनी प्रवेश करून बोलायची. तुमच्या आईला तीन तीन दिवस वरती सूक्ष्म जगतामध्ये घेऊन जायची आणि तेथील पूर्ण दुनिया दाखवायची आणि नंतर तीन दिवसानंतर शरीरामध्ये प्रवेश करत असे.
तोवर शरीर हे जणू काही मृत असल्याप्रमाणे होते, प्रिझर्व केल्यासारखे होते आणि प्रवेश करून वरील गोष्टी ती सांगायची. माझी आई वरील एवढ्या साऱ्या गोष्टी सांगायची, पण लोक मानत नसायचे, हसायचे. त्यामुळे या गोष्टी मला लहानपणापासूनच माहीत आहेत. आणि शेतामध्ये पण खूप bhut pret मी पाहिलेले आहेत. आमच्या घरामध्ये जेथे आम्ही राहायचो तेथे पण bhut pret हे पाहिले होते. आम्ही जेथे भाड्याच्या घरामध्ये राहायचो तेथे जेव्हा मी चौथी पाचवीला शिकत होतो तेव्हा दोन दोन भूत मी पाहिले होते. दोन महिला होत्या, तर त्यांच्या खूप गोष्टी आहेत, असे असे ते करायचे आणि दुसऱ्या घरामध्ये देखील राहायचे, तेथे पण एक bhut pret होता. तसे शेतामध्ये पण मी खूप bhut pret पाहिलेले आहेत. आम्ही तर जीनसोबत सुद्धा गोष्टी करायचो. शेतामध्ये रात्री कामाला जायचो तेव्हा जीनसोबत गोष्टी करायचो, भूतांसोबत गोष्टी करायचो. आम्हाला ते मदत करायचे, पण लोकांना सांगू नका की आम्ही तुम्हाला मदत केली आहे असे म्हणायचे. अनंतभाई विनोदाने म्हणतात की त्यांना सांगायचे की माझ्या जागी तुम्ही शेती करा. बापूजी म्हणतात की बोलायचे ना, ते म्हणायचे की आम्ही काम करतो, ते जीन असायचे ना, मग ते म्हणायचे की आम्ही प्रत्येक कामात मदत करू शकतो, पण मग तुम्हाला अडचण येईल, तर मग तुम्हाला पुन्हा येथे येऊ द्यायचे नाही, तुमच्यासोबत भेट व्हायची नाही. अनंतभाई म्हणतात की तर अशा ज्या पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीजमध्ये जे bhut pret हे पूर्णपणे तुम्ही पाहिलेले आहे, त्यांचा अनुभव केलेला आहे. बापूजी म्हणतात की हो, यांचे प्रॅक्टिकल नॉलेज मला आहे. या व्हिडिओचा सार तुम्हाला आता समजलाच असेल की bhut pret हे अस्तित्वामध्ये आहेत आणि ते त्यांचे अस्तित्व प्रूव्ह करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या साधनांची मदत घेत असतात. जसे त्या जहाजामध्ये टॉर्च लावणे, टॉर्च बंद करणे, हेल्प मी हेल्प मीच्या हाका मारणे. पण काय होते ना की हे सर्व लोकांसमोर येत नाही, त्यामुळे लोक यावरती सहजपणे विश्वास करत नाहीत, कारण या सर्व आपल्या डोळ्याला दिसणाऱ्या गोष्टी नाहीत ना. त्यामुळे आपल्याला आपल्या दृष्टीचा विस्तार केला पाहिजे आणि बेहदच्या ज्ञानामध्ये तुम्हाला तर खूप अनोखे ज्ञान मिळणार आहे. त्यामुळे बेहदचे ज्ञान हे तुम्ही रोज ऐका. आमच्या बऱ्याच प्लेलिस्ट आहेत, त्यामधील सर्व व्हिडिओ तुम्ही पहा, समजून घ्या. तसेच बापूजींच्या हिंदी चॅनलवर म्हणजे Bapuji Dasharathbhai Patel या चॅनलवर हजाराहून जास्त व्हिडिओज आहेत, तेही तुम्ही पहा. आणि नंतर तुम्हाला जाणीव होईल की ह्या पाच तत्वांमध्ये जग आहे असे नाही, त्याच्या पलीकडे देखील खूप जग आहे.
जसे पाच तत्वांमधून आपल्याला परमप्रकाशाकडे जायचे आहे, त्यासाठी आपल्याला बेहदचे ज्ञान घेणे अत्यावश्यक आहे. त्यामुळे आजपासूनच तुम्ही सुरुवात करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेहदची परम महाशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live.
बेहद की परम Shanti सोचो, बोलो परम Shanti mill जाएगी।
Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।